नमस्कार, मी सिद्धू DSP kitchen आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण तामसा गावामध्ये आलेलो होतो, बारालिंग मंदिर येथे, तर ज्या ठिकाणी दरवर्षी संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये भाजी आणि भाकरीचे आयोजन केलं जातं. तर या ठिकाणी आजच्या दिवशी 250 क्विंटलची भाजी बनवली जात आहे, ज्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या असतात आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला न घालता ही भाजी बनवली जाते आणि यासोबतच 80 क्विंटलच्या भाकरी असतात. हा प्रसाद खाण्यासाठी आजूबाजूच्या गावामधील तब्बल 1.5 ते 2 लाख माणसं या ठिकाणी हजेरी लावतात. तर ही भाजी कशा प्रकारे बनवली जाते आणि याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. चला तर मग.
हे टमाट्याची पेस्ट.
आणि सोबत पाणी पण जातं का याच्यात?
हा, आणि याच्यामध्ये ते राहिलं अद्रक, लसण, राई, जिरे ते फोडणी पडायली नाही.
हा, याच्यामध्ये का
हे 45 किलोचं तेल आहे याला.
हा
2 किलो राई, 3 किलो जिरे आणि अद्रक 10 किलो, लसण 10 किलो.
राई, आणि टमाटे किती घेतलेत आपण याच्यात?
टमाटे याच्यामध्ये आहेत बघा 25 कॅरेट.
25 कॅरेट. ते परत घेतले आपण आता ते अद्रक लसूण वाला
हे ब्रेकिंग पावडर म्हणजे खाण्याचा सोडा.
खायचा सोडा. हे कशामुळे टाकतो आपण याच्यात?
हे भाज्या शिजण्यासाठी.
लवकर शिजतात.
हां हां, हे मटर आणि चना, हो, वाटाणे आणि चणे.
मटर आणि चना. आणि याच्यानंतर हे आपले शाबीत टमाटे आहेत का आता?
हो,
हे किती असतील?
ते असतील 25 50 किलो आहेत.
50.
ही हळद
हळद.
कुठून जातात ते? अडीच करतो.
हे टमाटे परत आलेले आहेत.
ए सगळे करता का?
हे आपलं मीठ आहे का आता?
मीठ 40 किलो.
40 किलो.
हे सुवा, शेपू, शेपू म्हणजे सुवा.
सुवा, हा शेपूचं हे काय बिया.
हो,
पूर्ण भाजी शिजायला किती वेळ लागतो मग?
3 तास.
3 तास कंप्लीट.
हो, हळद. इथं मसाला वगैरे काही नाही.
या वर्षी मग साधारण किती क्विंटलची बनते भाजी?
250.
250 क्विंटल. याच्यामध्ये कोणकोणत्या असतात भाज्या?
पूर्ण भाज्या असतात, पूर्ण भाज्या.
पूर्ण म्हणजे जेवढा आपण
हा, पूर्ण भाज्या आणि जवळपासचे झाड
झाडपाला पूर्ण म्हणजे खाण्यायोग्य असतो तो.
पूर्ण जवळपासचे लिंबाचा वगैरे, हो, लिंबाचा, उमराचा, जांभळाचा. हा आहे मिरचीचा पेस्ट.
हिरव्या मिरचीचा आहे ना आपला?
हो,
हे किती असेल?
हे आहे 50 किलो
50 किलो. हे हळद.
हळद, 1.5 किलो हळद.
बोलणं चालू आहे. दादा, मग याच्या व्यतिरिक्त आपण लग्नाचे वगैरे पण ऑर्डर घेत असतो का?
हो, लग्नाची सुद्धा घेत असतो.
आणि मग तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुमचा नंबर काय आहे
94 23 66 24 62.
आणि नाव?
केदार.
किती लोक काम करतात साधारण याच्यासाठी? आता एक पूर्ण गावालेच आहे ते.
पूर्ण गावाला करतात. हो, पूर्ण गाव. बोल ना. हॉटेलमध्ये येत नाही का? हॉटेलमध्ये 100 हजारो लोकांचं चना डाळ आणि ज्वारी
त्याचं पीठ हे
हा कणिक केलेलं त्याचं भरण,
हे कशासाठी जातं याच्यामध्ये?
हे घट्ट होण्यासाठी आणि टेस्ट येण्यासाठी.
हे किती जातं त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये बनलं 25 किलो
25 किलोचं जवळपास दोन्ही मिळून लागेल भाजीला.
झाले. आता अर्धा अर्धा बंद झाली भाजी. आता एवढं मिक्स करायची, भट्टी भिजवायची.
हा,
ही बारालिंगाची भाजी भाकरीची एक 150 वर्षापासूनची परंपरा आहे आणि इथे सर्व प्रकारच्या भाज्या ज्यावेळेस जे उपलब्ध असतील रानभाज्या, सर्व भाज्या मिळून ही भाजी बनवल्या जाते. इथं यावर्षी 250 क्विंटलची भाजी बनत आहे आणि 50 क्विंटलची भाकरी बनत आहे. आणि या भाकरी लोकांची भावना अशी आहे की या भाजी भाकरीमुळं सर्व शरीरातील रोग नष्ट होतात, माणसाला प्रसादाचा उत्तम आनंद भेटतो आणि ही परंपरा 150 वर्षापासून चालू आहे इथे. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या रानभाज्या आपल्या जे भाज्या भेटतील ते सर्व, आणि हे सर्व लोक आणून देतात भाजीपाला इथं.
ते सर्व मिळून इथं शिजवल्या जातो आणि याच्यात कसल्याही प्रकारचा मसाला नसतो, काही नसतो. ही फक्त शिजवलेली भाजी असते. 150 वर्षापूर्वी महाराजांचे जे वडील आहेत त्यांनी इथं पंगत म्हणून भाजी भाकरीची सुरुवात केली आणि ती पंगत त्यावेळेस त्यांनी थोडक्यामध्ये 50-50 माणसापासून सुरुवात झाली, ते आज 1.5 लाख लोकांपर्यंत पब्लिक येते इथं.
आणि पहिलं कसं घरीच भाजी आणायची, वाळू घालायची आणि ते आज शिजवायची आणि सगळ्या बायका घरूनच भाकरी आणायच्या आणि इथं जेवण करायचं प्रसाद म्हणून. आणि आम्ही पण आज 25 ते 30 वर्ष 30-35 वर्ष झालं आम्ही इथला अभिषेक करतो आणि पहिल्यापासूनच आम्ही इथं भाजी भाकर वगैरे आणून जेवण वगैरे करतो.
तर मग आता आपण भाकरी सुद्धा इथेच बनवतो का ते पण
नाही,
नाही, भाकरी हे सर्व गावकरी मिळून बनवून देतात.
गावकरी?
गावकरी मिळून आणतात आणि आजूबाजूच्या खेड्याहून बी येत.
हा, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व लोक इथं भाकरी तयार करून आणून देतात आणि जवळपास 50-60 क्विंटलच्या भाकरी इथं तयार करून येतात.
आणून देत.
यावर्षी 80 क्विंटलच्या भाकरी आल्या.
श्रावणी,
तर साधारण किती लोक येत असतात या
ए
1 ते
यात्रेसाठी आता?
श्रावणी, बोलते तू?
1.25 लाखच्या वरील पब्लिक असते.
बोल ना, काय झालं?
यावर्षी जास्त अपेक्षा आहे. अजून 2 वर्ष कोरोनामुळं हे झाल्यामुळे यावर्षी सर्व लोकांना माहिती जास्त झाली की जास्त लोक येतात.
बोलू दे. इन्फॉर्मेशनच नाही बोलायचं काय, थोडस काही बोलायचं काय झालं?
आणि याचं आयोजन कोण करतं नेमकं?
हे सर्व गावकरी मंडळ आणि मंदिराची कमिटी यांच्याकडून आयोजन असतं.
भाजी शिजवणे, भाजी आणून टाकणे, भाजी काढणे, भाजी पॅकिंग करणे आणि भाजी वाटप करणे हे दरवर्षी रावणगाव येथील सगळे आमचे माणसं पूर्ण सहकार्य करून काम करायला जातात. पूर्ण रावणगाव आमच्या जवळ आहे आणि परंपरा आहे. 12 वर्ष नाही, 15 वर्षापासून सगळेजण काम करतात तिथं आणि सगळेजण इथं येऊन रात्रंदिवस, दोन्ही दिवस, रात्र नाही दिवस नाही, झोपत नाहीत, कंटिन्यू काम करणारे असतात आणि सगळे काम करतात. बा सगळे गँग आपली रावणगावचे बा, हा पूर्ण गँग आहे.
बारालिंग ही यात्रा हा परंपरापासून चालू आहे. bhaji bhakri आहे हे भोकर आजूबाजूच्या खेड्यापासून येतात इथं आणि हा काळोकाळापासून ही चालू आहे.
तर साधारण किती क्विंटलच्या भाकरी येतील आता या?
हा 80 क्विंटलच्या भाकरी आलेल्या आहेत. हा.
आणि खरंच याची टेस्ट तुम्हाला जगामध्ये कुठंच भेटणार नाही.